नवापूर अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा आमलान येथे 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रसंगी ध्वजारोहण संस्थेचे मानद सचिव तानाजी वळवी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रजनीताई नाईक, त्याचबरोबर सरपंच अंजनाताई वसावे, उपसरपंच सुषमा कोकणी, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व पालकवर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होता. या दिवशी शाळेच्या सुसज्ज अशा संगणक प्रयोगशाळेचे उद्घाटनही करण्यात आले. त्याचबरोबर वर्षभर शाळेमध्ये विविध शालेय व उपसहशालेय स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवले होतं, त्या सर्वांचं मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक, स्मृतिचिन्ह, पदक आणि रोख रक्कम देऊनही गौरवण्यात आले, अशी माहिती आमच्या आदिम न्यूजचे नवापूर तालुक्याचे प्रतिनिधी नितिन मावची यांनी दिली. आदिम न्यूज महाराष्ट्र.